नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर कैलास डाकोरे आपण सर्वांचं 2025चा नवा हवामान अंदाज आणि कृषी सल्ला या विषयक सत्रात स्वागत करतो. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार मराठवाड्यामध्ये आता आज 1 एप्रिल आहे, तर आज 1 एप्रिलला छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे. त्याचबरोबर 2 तारखेला छत्रपती संभाजीनगर, जालना व बीड ह्या जिल्ह्यांमध्ये आपल्याला वादळी वारा, मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि वाऱ्याचा वेग साधारणतः ताशी 50 ते 60 किलोमीटर राहण्याची शक्यता आहे. आणि त्याचबरोबर आपल्या तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची आणि तुरळक ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. हे जे 2 दिवस आहेत त्याच्यामध्ये 3 जिल्हे आहेत, तर विशेष करून थोडी दक्षता घ्यायची. नंतर 1 आणि 3 एप्रिल रोजी बीड आणि धाराशिव जिल्हा आहे आणि 2 तारखेला परत अजून परभणी आहे, हिंगोली आहे, लातूर, नांदेड, धाराशिव जिल्हा आहे. त्या ठिकाणी परत तुरळक ठिकाणी आपल्याला वादळी वारा असणार आहे, विजांचा कडकडाट असणार आहे आणि थोडा वाऱ्याचा वेग इथं 40 ते 50 किलोमीटर राहून हलक्या स्वरूपाची पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. 3 तारखेला अजून आपल्याला काही जिल्हे आहेत जसे की परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि 4 तारखेला आपल्याला परत अजून लातूर, धाराशिव जिल्हा या 2 जिल्ह्यामध्ये थोडा हवेचा वेग कमी होणार आहे, तो 30 ते 40 आणि तुरळक ठिकाणी आपल्याला पाऊस हा पडण्याची शक्यता हलक्या स्वरूपाच्या. आता ह्याचबरोबर तापमानामध्ये काय परिस्थिती राहणार आहे, तर पुढील 3 दिवसात कमाल तापमान हे हळूहळू 2 ते 4 दिवस 4 अंश सेल्सिअसने घट होण्याची शक्यता आहे. कारण की आपण पाहतोय की जवळपास सर्व जिल्ह्यामध्ये कमी अधिक प्रमाणात हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे, त्यामुळे तापमानामध्ये निश्चित घट आहे 3 ते 4 दिवसामध्ये, 3 दिवसामध्ये. आणि त्याच्या पुढचे 4-5 दिवसामध्ये आपलं किमान तापमान आहे हे देखील आपलं 2 ते 3 अंश सेल्सिअसला थोडं वाढण्याची शक्यता. आपण पाहतो की किमान तापमान हे सतत 2 ते 3 डिग्री सेल्सिअसनं मागच्या 3 दिवसापासून वाढलेले आहे, पण याच्यामध्ये सुद्धा वाढ होण्याची शक्यता आहे. आता जसं आपण उपग्रहाच्या माध्यमातून बाष्पोत्सर्जनाचा वेग पाहतो, तालुका आणि जिल्ह्याने तापमानात वाढ झालेली आहे, त्याच्यामुळे बाष्पोत्सर्जनाचा वेगसुद्धा वाढलेला आहे. आणि आपला जो विस्तारित अंदाज आहे तो 4 एप्रिल ते साधारणतः 10 एप्रिलपर्यंत, तर ह्या दरम्यान आपल्याला जे कमाल तापमान आहे ते सरासरी एवढं राहण्याची शक्यता आहे, परंतु किमान तापमान हे सरासरी एवढं राहून ते सरासरीपेक्षा किंचित जास्त राहण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. आता शेतकरी बंधूंनो, अशा परिस्थितीमध्ये आपल्याला माहिती आहे की सध्या वादळी वारा असेल किंवा कुठे गारपिटीचा अंदाज आहे, तर काही ठिकाणी आपण पाहतोय की आपले जे गहू आहे हे गव्हाची मळणी काही ठिकाणी केलेली आहे किंवा मळणी न केलेली आहे, तर अशा ठिकाणी ती मळणी करून घ्यावी आणि शक्यतो मळणी झाली असेल तर सुरक्षित ठिकाणी याला ताडपत्रीच्या सहाय्याने झाकून ठेवण्याची सुद्धा व्यवस्था करायची की ते पावसाने भिजणार नाही, खराब होणार नाही. हळदीच्या त्या खालोखाल हळदीचं पण एरिया खूप मोठा आहे, तर त्या हळदीवर आपल्या उघड्यावर साठवणूक करणं आणि मालाची आपल्याला गोदामात सुरक्षित ठिकाणी साठवणूक करून ठेवायचं, जेणेकरून हळद भिजणार नाही.
आता जे उभे पीक आहेत उन्हाळी, त्याच्यामध्ये एक साधारणतः भुईमुग आहे आणि भुईमुगामध्ये आपण पाहतोय की तापमानवाढीमुळे आपण बऱ्याच ठिकाणी पाण्याचे व्यवस्थापन तुषार पद्धतीनं करायचं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडं याच्यामध्ये रस शोषण करण्याचा जसे मावा आहे, तुडतुडे, फुलकिडे आणि पांढरी माशी याचासुद्धा प्रादुर्भाव वाढलेला आहे तापमानवाढीमुळं. तर आपल्याला याच्यासाठी ह्या किडींना आकर्षित करण्यासाठी काय करायचं आहे, 10 ते 12 पिवळे सापळे आपल्याला हे निळे चेकट सापळे हे लावायचे. आणि तंबाखूवर पाणी खाणाऱ्या अळीचं नियोजनासाठी आपल्याला लाल केसर अळीच्या समूहातील अंडी लहान अळ्या हाताने वेचून ह्या नष्ट करायच्या मेकॅनिकली. तर आता भुईमुगामध्ये आपण परत पाहतोय की याच्या व्यवस्थापनासाठी आता दुसरा काय पर्याय याच्या व्यतिरिक्त 5% निंबोळी अर्क घेऊ शकता किंवा ॲझेटोरेक्टिन असेल आपण 3 मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून पाऊस नसताना याचं फवारणी करायची. फळबागेमध्ये विशेष करून ह्या परिस्थितीमध्ये जे विशेष आपण सांगितलेलं आहे की कुठं गारपीट आहे किंवा जोराचा वारा आहे, तर आपल्याला ह्या केळीच्या झाडांना बागांना काठीने आधार द्यायचा आहे पिरियडमध्ये कालावधीमध्ये. आणि काढणीस तयार असल्या घडाची लवकरात लवकर आपण काढून घेण्यास काही हरकत नाही. आणि पाहतोय की बागेमध्ये सुद्धा केळीचे आपल्याला ओलावा हा मेंटेन करायचा, म्हणजे याच्यासाठी काय करायचं आपल्याला तापमान संतुलित राहण्यासाठी झाडाच्या आळ्यात आपल्याला आच्छादन देखील करायचं आहे आणि सरीवरंब्यानं पाणीसुद्धा द्यायचं आहे. जे नवीन लागवड केलेल्या केळीच्या रोपाचे आपल्याला उन्हापासून संरक्षण करण्यासाठी साधारणतः आपल्याला रोपांना सावली देखील करायची आहे. आणि जसं आपण पाहतो हे इशारे दिलेले आहेत, ते जिथे काढणीस तयार असलेला आंबा असेल त्याचं फळाचे लवकरात लवकर काढून घ्यायला काही हरकत नाही. आता आंबे बागेमध्ये विशेषतः पाणी व्यवस्थापन करताना एक काळजी घ्यायची की जमिनीत ओलावा टिकून राहण्यासाठी आपल्याला तिथं एक आच्छादन करायचं आळ्यामध्ये आणि त्याचबरोबर उन्हापासून संरक्षण करायचं त्याला नवीन फळबागेला. आणि आंबे बागेमध्ये साधारण आपल्याला 20 0 0 50 15 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून पावसाची उघडून फवारणी देखील करायची आहे. आणि शेतकरी बंधूंनो, सध्याचा जो अंदाज आहे पावसाचा याच्या अनुषंगाने द्राक्ष फळाची काढणी देखील करून घ्यायची आणि द्राक्ष बागेमध्ये आपल्याला एप्रिल छाटणीची पूर्वतयारीसुद्धा करून घ्यायला काही हरकत नाही. हे झालं आपलं भाजीपाला, झालं आपला फळबाग आणि आपले पिकं. आता जनावरांमध्ये शक्यतो ह्या कालावधीमध्ये त्यांना आपण चरावायला बाहेर नेऊ नये, उघड्यावर सोडू नये किंवा बांधू नये आणि निवारे ठिकाणी बांधावे आणि पावसात भिजणार याची दक्षता घ्यायची. आता याच्या व्यतिरिक्त जे वाढते ऊन आहे याच्यामुळे सुद्धा आपल्याला काय करायचं, उन्हामध्ये त्यांना बांधायचं नाही सध्याच्या परिस्थितीमध्ये त्या, आणि झाडाखाली सावलीमध्ये किंवा शेडमध्ये चांगलं बांधायचं. हे इशारे संपल्यानंतर नंतर आपल्याला त्याला मुबलक असं पाणी द्यायचं आहे 2 ते 3 वेळेस दिवसातून. पाण्याची पातळी कमी होते त्यामुळे पाणी भरपूर पशुधनास द्यायचं, चांगल्या प्रकारचं पाणी द्यायचं, डिहायड्रेट होणार नाही याची काळजी घ्यायची. आणि पाण्यामधून क्षार द्यायचे, जसे की 5 लिटर पाण्यामध्ये चिमूटभर गूळ असेल 25 ग्राम किंवा मीठ असेल 5 ते 10 ग्राम आणि 5 ग्राम क्षार मिसळून दिल्याने काय होतं की त्याला चांगल्या प्रकारे हा जो खुराक दिला तर ह्या कालावधीमध्ये निश्चित त्याचं तापमान शरीराचं मेंटेन करण्याला उपयुक्त होईल. तर अशाच हवामान अंदाज आणि कृषी सल्ला आणि विद्यापीठातील वेगवेगळ्या तज्ज्ञांच्या सल्ल्यासाठी आपल्याला VNMKV Parbhani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी देवभव.